Madha Loksabha मतदारसंघातून एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. महायुतीचे 5 आमदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे निंबाळकरांचं पारडं हे मजबूत असल्याचा दावा केला जातोय. माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या आमदारांची एक महत्त्वाची बैठक आमदार संजय शिंदे यांच्या टेंभुर्णीमधल्या फार्म हाऊसवर झाली आणि या बैठकीला भाजपचे उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार जयकुमार गोरे, आमदार शहाजीबापू पाटील, आमदार राम सातपुते आणि माजी आमदार दीपक साळुंखे यांच्यासोबतच भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शिंदे गट शिवसेनेचे पदाधिकारीही उपस्थित होते.
उमेदवारी एखादी जाहीर झाल्यानंतर इच्छुक गट असतो तो नाराज होतच असतो, पण हळूहळू ही नाराजी संपत असते आणि सर्वजण मिळून कामाला लागतात.
Sharad Pawar डाव साधतील का ह्याच्यामध्ये? ही जी नाराजी आहे, शरद पवारांना डाव साधायला संधी मिळते का?
पवार साहेब यात डाव साधतील न साधतील हे मला माहीत नाही, पण पवार साहेबांच्या नादाला ह्या 7 तालुक्यात आता कोणच लागेल मला वाटत नाही.